हरिभक्ती परायण ज्यांची नुकतीच पी एच डी चालू आहे, झाली आहे का? बरं बरं. हरिभक्ती परायण आदरणीय मकरंदजी गिरी महाराज, डॉक्टर गिरी महाराजांना विनंती की आपण या ठिकाणी तुकोबारायांचं जीवन आम्हा सर्वांपुढे आणि भावपूर्ण आणि आयुष्याचा महाराजांचा उत्तर काळ वैकुंठ गमनाचा हा आमच्या पुढे मांडावा अशी समितीच्या वतीने आपणास विनंती.
जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज सदेह वैकुंठ गमन त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्षानिमित्त धाराशिव शहरामध्ये तुकोबाराय संगीतमय चरित्र कथेचं आयोजन, त्या कथेचे प्रवक्ते आमचे मार्गदर्शक हरिभक्त परायण श्री दीपकजी महाराज. खरं तर मी महाराजांची कथा ऐकावी, शनिवार रविवार लागून सुट्टी आहे म्हणून महाराजांना फोन केला. महाराजांनी मला जे दोन नंबर दिले त्यामध्ये शामरावजी धैटणकर आणि आत्ता जे संचलन करत आहात, धावपळ करत आहेत, कार्यक्रम चांगला झाला पाहिजे, वेळेत झाला पाहिजे, दर्जेदार झाला पाहिजे, ह्याच्यासाठी जी तळमळ करत आहेत ते डॉक्टर ईश्वर कुंभारजी, श्रीकृष्ण देशमुखजी, प्राध्यापक सोमनाथजी लांडगे. हा कार्यक्रम तुम्ही सर्व ऐकणारे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांचं वयसुद्धा झालं असताना ज्यांची वाणी आणखीन तल्लख आहे त्या आमच्या ताई असतील किंवा इथं बोलून गेलेले कोकाटे महाराज असतील, शास्त्री महाराज असतील, सर्व समोर बसलेले तुम्ही सर्व विद्वान मान्यवर, तुकाराम महाराजांबद्दल बोलत असताना मला दोन गोष्टी आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे. वेळेची मर्यादा पाळून आणि तुम्हा सर्वांचा वेळ महत्त्वाचा मानून मी माझ्या विषयाला सुरुवात करत आहे. माणसं जगतात त्या आशेनं, <coughs> माणसं जीवन जगत असताना माणसांच्या समोर काहीतरी ध्येय असतं, परंतु तुकाराम महाराजांनी एक अभंग असा केलेला आहे, माझे मरण म्या पाहिले डोळा, मरण मज मरोणी गेले मज केले अमर, किंवा तो सोहळा अनुपम, म्हणजे मरणाचा सुद्धा जिथं सोहळा होऊ शकतो. म्हणजे भारतीय संस्कृती जगामध्ये का महान आहे, कारण या संस्कृतीमध्ये लहानपण, तरुणपण, प्रौढपण आणि वृद्धत्व म्हणजे जी आम्हाला चार बाल आश्रम म्हणजे लहानपणापासून गृहस्थाश्रमापर्यंत संन्यास आश्रमापासून वानप्रस्थ आश्रमापर्यंत ही जी व्यवस्था सांगत गेलेली आहे, म्हणजे मी असं म्हणेन की तुकाराम महाराज जरी कलियुगामध्ये होऊन गेले, देहू या लहान गावामध्ये होऊन गेले, तरी तुकाराम महाराज अणुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा का आकाशा एवढे हे आपल्याला बघावं लागेल. कारण मानवी जीवनामधले सगळे दुःख त्यांच्या वाट्याला आले होते, परंतु संतत्व आणि देवत्व या पदापर्यंत ज्या त्यागानं, वैराग्यानं आणि ज्ञानानं ज्या व्यक्तिमत्वाची वाटचाल झाली, म्हणून आज त्यांचे वैकुंठ गमनाचे सोहळे साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा तुम्ही आम्ही करतो, म्हणजे तुकाराम महाराजांचा उपकार आहे. तुकाराम महाराजांचा उपकार का आहे? कारण तुकाराम महाराजांवर कुटुंबाची जबाबदारी होती का होती? कुठं तुकाराम महाराज ग्रामीण भागात होते. आजच्या काळात एवढी तेव्हा सुविधा कुठलीच नव्हती, म्हणजे गुगल नव्हतं, जी पी एस नव्हतं, फेसबुक नव्हतं, व्हॉट्सअप नव्हतं, काहीही नव्हतं. तरी सुद्धा तुकाराम महाराजांना जेव्हा विरोध होत होता तो विरोध साधा होता, जीवघेणा होता. भर रस्त्यामध्ये मारण्यापर्यंत रामेश्वर भट त्यांच्या जीवावर उठले होते, तरी सुद्धा त्यांच्या विरोधामध्ये सुडाची, बदल्याची कुठलीही भावना तुकाराम महाराजांच्या वाणीमध्ये नव्हती. त्यांनी एवढंच म्हणत होते की आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाची शस्त्र यत्न करू, शब्दाची आमच्या जीवाचे जीवन, शब्दाची वाटू धन जनलोका. म्हणजे जनलोकाला काय वाटायचंय तर शब्द वाटायचंय. म्हणून तुकाराम महाराजांचे आपल्यावरती उपकार आहे. तुकाराम महाराजांचे आपल्यावरती उपकार का आहे? तर तुकाराम महाराजांनी जीवन जगण्याचं जे तत्वज्ञान तुम्हाला आम्हाला सांगितलंय, म्हणून आपल्या चालण्याचं बळ, पायाचं बळ किंवा विकासाची गती तुकाराम महाराज आहे. म्हणून जगण्याचं बळ, चालण्याचा पाया, शब्दाचं कळ तुकाराम आहे. अक्षराचं इमान, शब्दाचं रान, अभंगाचं पान तुकाराम आहे. म्हणजे जे भंग पावत नाहीत ते अभंग आहेत, ते रचले तुकारामांनी, म्हणून आपल्यावर उपकार आहे. उपकार किती आहेत बघा. उपकार ज्यांना चाळीस बेचाळीस वय लागलं, त्या चाळीस बेचाळीस वयापर्यंत, सतराव्या वर्षापर्यंत ज्यांचे दोन लग्न झाले होते, दुष्काळ, गरिबी, फसवणूक, ज्यांच्यावर जबाबदारी, ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा मन ज्यांचं निर्मळ होतं, म्हणूनच ते म्हणू शकले होते, नाही मन निर्मळ काय करील साबण. म्हणजे मन निर्मळ पाहिजे, अंतःकरण निर्मळ पाहिजे, तेव्हा पंढरीचा पांडुरंग येत असतो. म्हणजे पंढरीच्या पांडुरंगाचा भक्तीचा मार्ग तुम्हा आम्हाला दाखवला, म्हणून तुकाराम महाराजाचे तुमच्या आमच्यावरती उपकार आहे. तुकाराम महाराज का आकाशा एवढे आहेत? कारण तुकाराम महाराज हे व्यक्ती म्हणून महान होते, एक पती म्हणून महान होते, दुकानदार म्हणून महान होते, सावकार म्हणून महान होते, शेतकरी म्हणून महान होते, संत म्हणून महान होते. त्याच्या पलीकडे जर सांगायचं असेल तर एक भक्त म्हणून महान होते. म्हणूनच की काय भगवद्गीतेमध्ये सांगितलेल्या श्रीकृष्णाने त्यांना भक्त आणि भक्ताची भक्ती ह्या दोन गोष्टी आवडत असतात. म्हणून एकीकडं दुर्योधनाकडं अक्षौहिणी सैन्य होतं, म्हणजे लाखो करोडोमध्ये, तरी सुद्धा अर्जुनाचा विश्वास ज्या कृष्णावर होता त्या अर्जुनासारखा तुकाराम महाराजांचाही विश्वास पांडुरंगावर होता. म्हणून ते म्हणले, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, नाही मानिले बहुमता. म्हणजे बहुमताला सुद्धा ज्यांनी मानलं नाही सत्य आणि असत्य या दोन्हीमधला फरक ज्यांच्या जीवनाचा सार आहे, म्हणून तुकाराम महाराज आकाशा एवढे आहेत. तुकाराम महाराज आकाशा एवढे का आहेत? तर तुकाराम महाराजांनी जगण्याचं तत्वज्ञान त्यागातून, वैराग्यातून, ज्ञानातून तुमच्या आमच्या समोर मांडलं आणि शेवटी जाताना वैकुंठाला शेवटी भगवान विष्णूला गरुड घेऊन यावा लागला आणि मग परमेश्वरासोबत भगवान संत तुकाराम महाराज गेले. म्हणजे तुकाराम महाराजांचे आपल्यावर उपकार ह्याच्यासाठी होते की मानवी जीवन हे स्वार्थात, सुखदुःखात ह्याच्यामध्ये गुरफटलेलं असतं. त्या जीवाला त्याच्यातून बाहेर काढून जीवनाचं सार्थकत्व कशामध्ये आहे हे जर मार्ग पुन्हा दाखवला तर संत तुकाराम महाराजांनी दाखवला. म्हणून तुकाराम महाराजांचे आपल्यावरती उपकार आहेत. तुकाराम महाराजाचे आपल्यावरती उपकार काय आहेत शेवटच्या दोन मिनिटामध्ये मी सांगेन. <coughs> म्हणजे तुकाराम महाराज जगाच्या लेखी आज सुद्धा आदरणीय काय आहेत? अमेरिका आणि युरोपच्या विद्यापीठामध्ये तत्वज्ञानामध्ये तुकाराम महाराजांचा अभ्यास करावा लागतो. का तर तुकाराम महाराजांचं तत्वज्ञान हे भारताच्या नव्हे इथल्या बाहेरच्या कक्षावरून जाऊन बाहेर जाणारं होतं, म्हणजे सीमेच्या पलीकडे जाऊन जगाला मार्ग दाखवणारं होतं. म्हणून तुकाराम महाराज आकाशा एवढे होते. तुकाराम महाराज तुमच्या आमच्यासारखे शिकलेले होते का? मी तर असं म्हणेन की आता कुंभार महाराज जेव्हा सांगत होते की मकरंदगिरी हे पीएच डी आहे, तरी सुद्धा तुकाराम महाराजांच्या एका अभंगातल्या, एका शब्दातल्या, एका अक्षराची सुद्धा सर माझ्या पूर्ण आयुष्यभराच्या शिक्षणाला येणार नाही. म्हणून तुकाराम महाराजांचे उपकार आमच्यावरती आहेत आणि म्हणून तुकाराम महाराज आकाशा एवढे आहेत. विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये जेव्हा तुकाराम महाराजांची गाथा आणि तुकाराम महाराजांचं तत्वज्ञान विद्यार्थ्यांच्या समोर येतं त्यावेळेला कित्येक विद्यार्थ्यांना जगण्याच्या दिशा आणि कुटुंबाची जबाबदारी सापडलेली असते. म्हणून ज्यांनी तुकाराम गाथा वाचलाय, ज्यांनी तुकाराम महाराज समजून घेतलेले, त्यांच्या घरामध्ये तो कधीही आई वडिलांना उलट बोलणार नाही. तो कधीही पंढरपूरच्या पांडुरंगाची भक्ती करेल आणि त्याच्यासमोर माणूस माणसासाठी, माणसानं माणसाकरता जगावं, भलेही तुमचा कुणी तिरस्कार करेल. म्हणूनच की काय तुकाराम महाराज असं म्हणले होते, निंदकाचे घर असावे शेजारी, पण त्या निंदकाला त्यांनी कधीही हात उगारला नाही. म्हणजे मानवी मनामध्ये विचाराने परिवर्तन करून ज्ञानाची मळे ज्यांनी उभा केले ते म्हणजे तुकाराम. म्हणून तुकारामांचे तुमच्या आमच्यावरती उपकार आहेत. तुकाराम महाराजांचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत. एक एक उपकार जर सांगायचं म्हणला तर वेळ पुरणार नाही. फक्त माझं तुम्हा सर्वांना सांगणं आहे, इथं खूप सुंदर कथा चालू आहे. संयोजकाचे परत एकदा आभार आणि संयोजकाचेही खरे उपकार आहेत माझ्यावरती की मला बोलण्याची संधी दिली. फक्त मला तुम्हाला एवढं सांगायचं, तुम्ही तुमच्या जीवनातला वेळ देऊन इथं येत आहात. फक्त भारत जगामध्ये महान का आहे? जगातल्या कित्येक संस्कृत्या आल्या आणि गेल्या, पण भारतीय संस्कृती जगाच्या पाठीवर टिकण्याचं कारण काय? तर राजगादी सोडून वनवासाला जाणाऱ्या रामाचा विचार घेऊन आपल्याकडे गर्भश्रीमंती असताना सुद्धा स्वार्थी लबाड अशा लोकांच्या संसाराच्या स्वार्थाला पुरता पुरता तुकाराम महाराजांचं दिवाळं निघालं, पण तरी सुद्धा तुकाराम महाराज त्यांच्याकडे कधी उदारी मागायला गेले नव्हते. व्यापारी असताना सुद्धा व्यापारी वृत्ती त्यांच्या अंगात आली नव्हती. म्हणजे तुकाराम महाराजांच्या घरी सावकारकी होती, व्यापारी होती, दुकानदारी होती, शेती बागायत होती. एवढं सगळं असताना सुद्धा वडिलोपार्जित असलेल्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या पुढे बसून पांडुरंगाचा धावा करून जगाच्या कल्याणाचा विचार मांडणारे तुकाराम महाराज म्हणूनच असं म्हणतात की बुडते हे जन न देखिवे डोळा येतोसे कळवळा, तुका म्हणे हे बुडते जन दिसत बघवत नव्हतं, म्हणून या लोकांना काहीतरी भक्तीचा मार्ग दाखवावा, जगण्याचा मार्ग दाखवावा, ते जगणं ती भक्ती पांडुरंगाची असावी. म्हणूनच पांडुरंगाच्या भक्तीचा विचार आणि पांडुरंगाचा आचार हा तुकाराम महाराजांच्या जीवनाचं सार तुम्ही आम्ही घेतलो तर खऱ्या अर्थानं तुकाराम महाराजांच्या उपकाराचं तुमच्या आमच्यावर जे काही आहे त्या गोष्टीचं तुम्ही आम्ही सार्थक करू शकलो. शेवटी जाता जाता आणि व्यासपीठाची रजा घेताना माझ्या वाणीला पूर्ण विराम देताना एवढंच म्हणेल की तुकाराम महाराज महान होते, नक्कीच महान होते. तुकाराम महाराजांनी या देशातल्या कित्येक पिढ्या उभा केल्या. तुकाराम महाराजांमुळे छत्रपती शिवाजी महाराज उभारले. तुकाराम महाराजांमुळे अनेक पिढ्यांना भक्तीची गुढी लागली का तर नक्कीच लागली. पण आज सुद्धा एकविसाव्या शतकामध्ये संगणकाच्या ह्याच्यावर सगळं जग आलं असताना सुद्धा तुकाराम महाराजांचे विचार जगाला दिशादर्शक आहेत. म्हणून तुकाराम महाराजांचे अनंत कोटीचे उपकार तुमच्या आमच्यावरती आहेत. त्या उपकाराचं ओझं जेवढं पेलवण्याचा आणि माझ्या वाणीनं जेवढं मांडण्याचा तेवढा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला. शेवटी भक्ती करावी कशी ह्याचं एक उदाहरण सांगतो. म्हणजे रामाची भक्ती करणाऱ्या हनुमंताला जीवनात काहीच नको होतं, तसं पंढरीच्या पांडुरंगाची भक्ती करणाऱ्या तुकारामांनी पांडुरंगांकडे काहीच मागितलं नाही. मागितलं तर इथलं जग, इथली दुनिया, इथली विश्व, इथला संसार, इथले माणसं. म्हणूनच ते असं म्हणाले, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. आणि शेवटी सर्व प्राणी मात्रामध्ये देव तरी पाहत होते, माणूस पाहत होते, जीव पाहत होते, नवे नवे निसर्गात सुद्धा पाहत होते. म्हणून भंडारा माळावर जाऊन सुद्धा वृक्षवल्ली आम्हा सोयरी असं म्हणून वृक्षाला सुद्धा सोयरी पण देणारे तुकाराम महाराजांचे निसर्गावर, माणसावर, प्राणीमात्रावर, पक्षावर, चिमणीवर, मुंगीवर, नवे नवे या सगळ्याबद्दलचा एक करुणाभाव होता. तो करुणाभाव, तो भक्तिभाव तुमच्या आमच्या मनामध्ये यावं एवढंच बोलतो. वाणीला पूर्ण विराम देतो. संयोजकांनी बोलण्याची संधी दिली, तुम्ही ऐकून घेतला, याबद्दल तुम्हा सर्वांचेही मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण.